राजू बाबू राठोड मी माझा भाऊ मोठा भीमा भीमा तंडा राहणार पोस्ट नागल नागलगाव आहे आमचा त्यानं माझ्या लग्नाच्या अदोगर चार वर्षापूर्वी आम्हाला वाळलं केलं अलग केलं नवरा बायको राहता म्हणून घराच्या बाहेर काढलं मी आई साईडला राहिलो त्यांचं त्याने अलग राहिले नंतर माझं माझं लग्न केलो लग्न झाल्यानंतर त्यानं सारखं धिंगाणा करायचं आमच्यासंग आई आईसंग माझ्यासंग आमच्या घरासमोर येऊन दगडं घालायचं तर मला मारतो शेत द्या घर द्या म्हणून घर तर दिलतो त्याला शेत द्या आणव्हतो आम्ही धिंगाणा करायचं सारखं मग बायकोसंग पण नीट राहायचं नाही त्यानं बायको गेली मायरात दोन महिने झालं मायरात जाऊन बायको गेल्यानंतर मग आठ दहा दिवस झालं पुरीला पण आलं आणलं पुरीला इथं पुरीला आणलं की मग रात्रच्या दिवसा आमच्याकडं राहायचं पोरगी सकाळी सोडून जायचं मागं जावा म्हणून घरा आईजवळ आजीजवळ जावा म्हणून रात्रच्याला दिवसभर राहायचं संध्याकाळी झोपली जेवण पिवण करून झोपले की आठ नऊ वाजता त्याने यायचं पोरीला उचलून नेत होतं माझी पोरगी द्या म्हणून मग त्याच्या घरी त्याच्या त्याच्याकडे ठेवत होतं पोरीला पोरीला ठेवल्यानंतर मग काने ठेवण्या म्हणून आम्ही बी काय तेवढं हे केलं नाही मग रात्रच्यालात पण उग कशाला पुरेला हे करेल ते करेल म्हणून मी उठू उठून बघत होतो दोन तीनदा रात्रच्याला मग बघितल्यानंतर मग रात्री पण बघितलं रात्री पण थोडं होत बोललं मला क्रास मी म्हणलं लेकराला सोड त्याच्या मायकडं म्हणून मग त्याने म्हणलं मी सोडणार नाही मी फारकं देणार असं तसं म्हणलं फारकं दिलास तरी लेकराला राहू दे लहान लेकराचं पाप कशाला घेतो म्हणून म्हणला मी म्हणलं की तू नाही गेलास तर मी नेऊन सोडतो त्याच्या आईजवळ असं म्हणलं तर मग ऐकलं नाही तसं गेलं त्यांना सकाळी उदगीरला आलं उदगीरला आल्यानंतर आणि घरी गेलं मग आई होती घरी लेकराला घेऊन बाजूचे बघितले लेकराला घेऊन घरात लेकराला फाशी दिला वर्षा बालाजी राठोड तो ना। भीमा नाईक तांडा तालुका तालु उदगीर हे माझ्या नवऱ्याने माझ्या मुलीला मारून टाकलं ह्याला फाशीची सजा द्या दुसरं काय नाही जे एवढीची चहा आहे त्याला ठेवू नका मागं त्याला फाशीची सजा द्या माझ्या लेकरूला ठेवलं नाही ते त्याला फाशीची सजा देवा